नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी सोयाबीनची आमटी दाखवणार आहे. हे ओले सोयाबीन शेतात मिळतात, आमच्या शेतातलेच आहेत हे. तर मी आणून 1-2 दिवस झाले, तर छान आहेत, अजूनसुद्धा हिरवेगार आहेत. तर त्याची आमटी आपण कशी करायची ते पाहू. हे सोयाबीन सोलून काढायचे, असे त्याचे दाणे काढायचे. अशा प्रकारे त्याचे दाणे काढायचे आहेत सर्व शेंगांचे. सोयाबीन मी सर्व सोलून घेतलेले आहे, ते असे हिरवेगार छान दिसत आहेत. तर ह्याचे सालं वरची काढून घेण्यासाठी मी आता हे जोंधळ्याचं पीठ घेतले, ते थोडं थोडं त्याच्यात घालणार आहे. हे सुपात मी काढून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यात हे पीठ थोडंसं मिक्स करायचं आणि ते सालं काढण्यासाठी असं चोळून घ्यायचं. पूर्वी असंच बायका सुपात घालून चोळून घ्यायच्या, म्हणजे ते सालं निघाली की त्याचं बी निघते आतलं व्यवस्थित छोटं छोटं असं करून काढायचं आहे सगळं. शक्य होईल तेवढं मी आता चोळून काढलेलं आहे. तर ते वरचे सगळी टरफल अशी पुढं वरती आलेले आहेत बाहेर. तर ह्याप्रमाणे संपूर्ण हे चोळून घेतलेलं आहे. सोयाबीन आता मी स्वच्छ करून साफ करून काढलेले आहेत. तर त्या पिठामुळे जोंधळ्याच्या खूप छान निघतात, तुम्ही पाहू शकता. सुंदर असे दाणे आतले निघाले, वरचे टरफलं निघालेले आहेत सर्व. असं काढून घेऊनच त्याची भाजी किंवा आमटी करतात. त्या हिरव्या सोयाबीनची रसभाजी करण्यासाठी साहित्य पहा. अर्धी वाटी कांदा, 1 चमचा किचन किंग मसाला, 2 चमचे कांदा लसूण मसाला, टोमॅटो अर्धी वाटी, 1 चमचा मीठ घ्यायचं आहे, आपण चवीनुसार घेऊ शकता. अर्धा चमचा हळद घेतले, 1 चमचा तीळ घेतलेत, 1 चमचा जिरे घेतलेत, कोथिंबीर अर्धी वाटी घेतले, लसूण 4-5 पाकळ्या घेतलेत, आल्याचे 2च तुकडे घेतलेत, ओलं खोबरं अर्धी वाटी घेतलेले आहे, पाणी 1.5 पेला घेतलेला आहे. तर आपण कशी करायची सोयाबीनची आमटी ते पाहू. हा मसाला जो आहे तीळ, जिरे, खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाट्यावर सुद्धा घेऊ शकता. सध्या माझ्याकडे पाटा अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी मिक्सरवरच हे करून घेते. मी आता रसभाजी करण्यासाठी सोयाबीनची तेल 1-2 चमचे घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये आता मी हा कांदा घालते भाजण्यासाठी.
कांदा माझा गुलाबी कलरवर भाजून झाला आहे, असा मस्त भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी हा टोमॅटो अर्धी वाटी घालते. आता मी कांदा लसूण मसाला घालते. त्यानंतर किचन किंग मसाला 1 चमचा घेतला आहे, तो मी घालते. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर घाला किंवा नाही घातला तरी काही हरकत नाही, तर माझ्याकडे आहे म्हणून मी घालत आहे. आता मीठ घालते मी, तुम्ही आपल्या चवीनुसार घालू शकता. मी 1 चमचा घातलेला आहे. हळद घालते. हे सर्व भाजून झाल्यानंतर हा मसाला घालते, जो खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं हा मसाला घालते. हा थोडा भाजून घ्यायचा एक 5 मिनिटासाठी. हा मसाला चांगला भाजलेला आहे, तेल सुटलेलं आहे त्याला. मसाला सोयाबीनचे दाणे सोललेले त्यात टाकते आहे. ते हलवून घ्यायचं पूर्ण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये जे पाणी मिक्सरचं भांड्याला लागलेलं होतं ते पाणी करून त्यात घातलेलं आहे. राहिलेलं पाणी वाया न झालं होतं ते सर्व त्या रसभाजीत घालत आहे. तर आता एक गरम पाणी घेतलेलं आहे मी, हे थोडं त्यात मिक्स करते. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे त्या मानाने त्यात पाणी घालायचं आहे. मला थोडंच पाहिजे त्यामुळे मी थोडंच पाणी वापरते, थोडंच पाणी घालते शिजण्यापुरतं. सोयाबीनची भाजी शिजली का पाहू. एक 20 मिनटं झालेले आहेत आपल्याला भाजी पडून. तर आता मी त्याच्यावर कोथिंबीर घालते. भाजी शिजलेली आहे छान, तुम्ही पाहू शकता. तर हे बघा, पूर्ण शिजलेलं आहे, मस्त वास येत आहे, सुंदर झाले. आपली ओल्या सोयाबीनची आमटी खूप सुंदर झालेली आहे, पाहू शकता तुम्ही, खूप छान आहे, शिजलेली पण आहे खूप छान, असे फुटते त्यामुळे शिजलेली आहे ती. तर तुम्हाला आवडला असला व्हिडिओ तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.